नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 5, 6 आणि 7 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. तर हवामान खात्याच्या माहितीनुसार अनुकूल स्थितीमुळे मान्सून तळ कोकणाच्या सीमेजवळ आला असून मान्सून पुढील 24 ते 48 तासात कधीही महाराष्ट्र राज्यामध्ये येऊ शकतो असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला असून पुणे शहरासह महाराष्ट्रातील इतर भागातही मान्सून 5 ते 7 जून दरम्यान येण्याची शक्यता वर्तवली आहे. तर महाराष्ट्रातील हवेचा दाब मान्सून सक्रिय होण्यास अनुकूल झाल्याने सोमवारी अरबी समुद्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, बंगालचा उपसागर या भागात मान्सूनने प्रगती केली असून मान्सून लवकरच मध्य अरबी समुद्रासह दक्षिण महाराष्ट्रात पुढील 24 ते 48 तासात दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोकण, गोवा, विदर्भात येलो अलर्ट हवामान खात्याने दिला असून रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात जोरदार वाऱ्यासह जबरदस्त पावसाचा अंदाज असून बंगालच्या उपसागरापासून ते पूर्वोत्तर भारतात मान्सूनची स्थिती सध्या किंचित मंदावलेली दिसत असली तरीही त्या भागात जोरदार पाऊस सुरू आहे. अरुणाचल प्रदेशात गडगडाटी वादळ, विजांचा कडकडाट आणि सोसाट्याचा वारा ताशी 30 ते 40 किमी वेगाने वाहत आहे. आसाम, मेघालय, नागालँड, मणिपूर, मिझोरम आणि त्रिपुरा या राज्यात मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. तर चला तर जाणून घेऊ महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज. वातावरणामध्ये मोठा बदल झाला असून मान्सून पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून तसेच पूर्वमोसमी पावसासाठी देखील पोषक वातावरण सक्रिय असल्यामुळे महाराष्ट्रात मान्सूनसह पूर्वमोसमी पावसाचा जोर देखील वाढत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 5, 6 आणि 7 जून 2024 या तारखेचा महाराष्ट्राचा सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तसे बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रातही पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अंदाज जाणून घेऊया पुढील 3 दिवसाचा महाराष्ट्राचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून.
तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळ, कर्नाटक, गोवा या भागात किनारपट्टीच्या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मात्र तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. तर भारताच्या पूर्व भागाकडे हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, कांतामाल, भुवनेश्वर, रायपूर, रामगुंडम या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोलकाता, राऊरकेला, धनबाद इकडे जोर कमी असून वारे बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसामध्ये पावसाचा जोर असून अधिक पावसाची शक्यताही कोकण विभाग आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणी परिसर आणि मराठवाड्याचा दक्षिणी परिसर या भागात अधिक पावसाची शक्यताही पुढील 3 दिवसात असून महाराष्ट्राच्या इतर भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा किनारपट्टीच्या भागात जोर जास्त राहील. अल्डोणा, पारसेम, औरस, सावंतवाडी, महापण, कुडल, वायगणी, पोईप कासल तसेच मालवण या पट्ट्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, बिजोलियम, अंजुनियम, वास्को the Gama, Tixa, Algote, Madgaon, Kuchkode इथे मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाजी, बेळगाव, धामणे, राणकुंडे, खानापूर, नेटूरगुंजी इथे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसारी, अड्दाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, गारगोटी, कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, इस्पुर्ली, राधानगरी येथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर, परोळा, संगळूर, किनी, कोडाली, मलकापूर, कोकरुलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर वाढलेला असून खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर आणि वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण, संगमेश्वर, देवरुख आणि साक्रपा या भागात बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मलकापूर, कोकरूडच्याही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे सांगली जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कुची, रामपूर, पलूस, आष्टा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. आणि इचलकरंजी, कागल, जैनवाडी, सल्लगा मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायबाग, हिडकल, गोकाक, अलकंगीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. दक्षिण पूर्व भागाकडे पावसाचा जोर वाढेल असून अथणी, अडाली, तिलसंग, तिकोटा, कानामडी येथे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळकाटी, किरंगी, धागलपूर, बिलरजत, देसिंग, नागज, कुचलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे सातारा जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून विटा, खानापूर, रामपूर, पलूस तसेच कडेगाव, पुसेवली, औंध, वडूजलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले, कोयना, पटण, उमराजला मध्यम स्वरूपात राहील.
कोयना, माखजन, सरवडा, लोटे, चिपळूण तसेच वसोटपोट, चाकदेव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर वाढलेला असून हेदवी, गुहागर, दापोली, पाचपणे, कलसीत, मंदनगरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगावलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे श्रीवर्धन, दिवेआगर, मुरुड, जिंजिरा, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, कलसीत, पाजपंढरी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज लगतचा परिसर बराड, शिंगणापूरला मुसळधार स्वरूपात राहील. लाटे, फलटण, नांदल, लोणात, खंडाळा, वाई इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यताही जबरदस्त स्वरूपात राहील. जसे म्हसवड, पिलवी आणि मौद बुद्रुक, भालवानी, अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घेरडी, चिनगे, सांगोळे इथे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे, कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर या बऱ्याच परिसरामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शीलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि उत्तर भागात परांडा, कोंडे सेल्सिअस, भिगवण, केटरूर, भिगवण रोड, करमाळा इकडे मध्यम स्वरूपात असून आसपासच्या भागात जोर जास्त बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. आणि जामखेड, काडाष्टी, अंबळनेरलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे आणि भालवाणी, टाकळी ढोकेश्वर, आले आणि अळकुटी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज अहिल्यानगर, कुडगाव, बगूर, पाथर्डी, जांभळी, अमरापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. माका, घोडेगाव, बनास, नेवासा, राहुरी, देवळी, प्रवरा, वांबोरी, श्रीरामपूर तालुका बन इथे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिम भागामध्ये घारगाव, मांडवे, अश्वी, वरवंडी, लोणी तसेच केलवट, शिर्डी, पुलतांबा, जवळके, संगमनेर, अकोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पुलतांबा, कोपरगावलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमातलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसद, पेठ, नरेल आणि ठाणे, कल्याण, मीरा भाईंदर इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे पालघर, सपाले आणि वाडा, परळी, खोडाला, जोवार, मोखाडा, त्र्यंबक या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, शिवाले, वैशाखरे आणि खडवाली इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पावसाची शक्यता असून खोटाले, गरवाडी, संगमनेर, अकोला मध्यम स्वरूपात राहील. तिरडे, डुबरे आणि निमगाव, सिन्नर, सिन्नर, वावी, जवळके, मंजूर, नाशिक, ओझर आणि जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाची अरसूल, शेवगाव इथे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. येवला, कुसुमाडी, बारम, ममदापूर, तालवड, नांदगाव, मनमाड, वणी, डोटांबे, चांदवडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. मालगाव, सौदाने, अंजंग, निमशोडी, औटी, ताहराबाद, ओझर, कळवणलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे मात्र पुढील 3 दिवसात जोर कमी राहील. दक्षिणेकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच चिंचवड, अंजाले, अरबी बोकडला मध्यम स्वरूपात राहील. दिवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव तसेच अक्कलकुवा, तलोडा, शहादा या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये झापोरे, जालोड, गुढी साले, भालवाडी, वाजेपूर, सांगवी, सुले, बुडगी इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खपांडे, धुळे, अंजंग, आर्वी बोखरोडलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे अंमळनेर, परोळा, धरणगाव, जळगाव, भुसावळ तसेच चोपडा, आव्हाड आणि लगतचा परिसर बघितला असता काढोरे इथे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ आणि जामनेर, बोहोड, वडगाव, पाचोरा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये साईगवन, चाळीसगाव, मुंबई, नांद्राणे, नांदगावला मध्यम स्वरूपात राहील. कन्नड, हतनूरलाही मध्यम स्वरूपात राहील. एलगोपा, देवगाव, फुलंब्री, विरामगावलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, संदामसी, पिंपरी, काचोड, पाचोड, ढाके, पालदेगावने, पैठण आणि बनास, नेवासा, घोडेगाव, माका इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून मंगळूर, रामशेगुशोटा, तानवाडी मध्यम स्वरूपात राहील. ईश्वरनगर, काचोड, पाचोड, जालना, बदनापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, दाबडे, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जंटा मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून बीड, गेवराई, उमापूर, करकंब, भालगाव, जांभळीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसोल, सोनपेठलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धारूर, के, झेलम, चौसाळा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणी सोरगाव, अहमदपूरलाही मुसळधार पावसाची शक्यता राहील. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारकेट, भूम, पादुरकडा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. एडशी, पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, वरेबंग, पानेगाव, बार्शी, वडोला, तांदोळी, नळदुर्ग, हुरटीलाही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून दक्षिण भागामध्ये भाटंजी, किल्लर्णी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला, अलूर, वडगरी इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात खिंटोट, औसा, कोंडबाडा, लातूर, रेणापूर, बोकडा, लातूर रोड, शुरंतपल्लाई जोरदार पावसाचा अंदाज लातूर जिल्ह्याच्या या भागात बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. उदगीर, मुरकी, रौनकोला, हणेगाव, जकाल, अहमदपूर, मुखेड इकडे जोरदार स्वरूपात राहील आणि हणेगाव, जकाल, अरुंदा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्याकडे कवठा, नरशी, लोहा, बुजुगलाई मुसळधार स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, आष्टी, पाथरी आणि मांजलगावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे नांदेड वाघाला आणि अद्रापूर, मोकेट, बसमत, पूर्णा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पेटुंबरी, खोंडलवाडी, धर्माबादलाही मध्यम स्वरूपात राहील. दक्षिण पूर्व भागामध्ये पैसना, शिवानी, जवलेला मध्यम स्वरूपात राहील. हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी इथे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, मोरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जना, खेडा बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे साप्तगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मैकरलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवळ, बुलढाणा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि पिंपरी गवली, मोटाला, बापरगाव, खामगाव, शेवगाव, दासराखेड, मुक्ताईनगर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव, जामोद, अंद्रुणा, पातुर्डा इथे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव मंजू आणि बाळापूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मूर्तिजापूर, दर्यापूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे अमरावती, बडनेरा, मोझारी, चांदूर बाजार, अचलपूर, अंजनगाव सोजी, चिखलदरा इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड इथे मध्यम स्वरूपात राहील. आणि चांदूर, धामणगाव रेल्वे, फलेगाव, पुलगाव, बाबुलगाव आसपासचा परिसर मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, जामोडा, कलाम, नेर, लाटकेट, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, अलिदाबाद, निमगोडा आसपासचा बहुतांश परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा, देवळी, कोल्हापूर आणि बोरीकोकाटे मध्यम स्वरूपात राहील. आर्वी, वडोणा, लाडगड इथे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, टोरली, कमळेश्वर, कोडाली, काटोल मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. दक्षिणेकडे जोर कमी राहील. बोटीबोरी, पाचगावला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये भंडारा, वर्धी, चिखली, मौदा हलका पाऊस राहील. धर्मापुरी, असोली, कंदारी, मंगरोळी, अकोला, घोटी आणि कामठी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे मात्र जोर कमी राहील. तुमसर, तिवळा, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोळा हलक्या सरींचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव, बोनगावलाही हलका पाऊस राहील. अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, देसिंग, केमटी, मेदा, तुलमाल, अरमोरी, चिरमुरा, नाटीचौक, वलनी, सिंदवाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. मूल, सावली, गडचिरोली, चामोर्शी, गोटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंकचनूर या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. दक्षिणेकडे मात्र जोर कमी राहील. आहेरी आणि भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे दक्षिणेकडे जोर कमी राहील. सोनापूर, शिरपूरला हलका पाऊस राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, घुग्घुस रोड, भद्रावती, वणीगार इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोहली, कुटवाडा, चरगोपिके, चिमूर, ब्रह्मपुरी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा.